कुठे राहू?
नमस्कार मित्रांनो, मी सूर्या डोने मालवणी माणूस या kokan प्रवासामध्ये तुमच्या सर्वांचं सकाळी सकाळी मित्रांनो स्वागत करतो आहे. तर आज आहे आमचा gavladev. तर gavladev कशा प्रकारे साजरा केला जातो तुम्हाला माहितीच आहे कोकणामध्ये. तर आज आपण गवळदेवाची तयारी, जेवण, त्याला नैवेद्य दाखवला जातो. म्हणजे गाई गुरांपासून संरक्षण व्हावं यासाठी वाघदेवाला साकडं घातलं जातं. तर आजच्या ब्लॉगमध्ये आज आपण gavladev हे पाहणार आहोत, कशा प्रकारे साजरा केला जातो. नदीकाठी आमचा gavladev आहे, खूप मस्त जेवण असतं. तर आता मी चाललो आहे आणि आज पार आहे, कारण बसण्यासाठी सावली नाही आहे, त्यासाठी तिथे टेंट बनवावं लागेल आम्हाला आणि त्याच्यानंतर तिथे आतमध्ये जेवायला आहे. तर आता जाऊया आपण, पोचलो आहे नदीकाठी आणि मजा येणार आजच्या ब्लॉगमध्ये. तर आता वाघोबा वगैरे मातीचा लिपावा लागतो, म्हणजे बनवावा लागतो आणि नंतर तुम्हाला दाखवीन पुढे पुढे काय असतं. मित्रांनो, ही आमची नदी म्हणजे नंदिनी नदी. आता नदीमध्ये पाणी नाही आहे, सगळं संपलेलं आहे. दिले काय. तर या नदीच्या काठी आमचो वाघ लिपलो जाता. अरे वा, याली माती काढली जाता आणि ही माती लिपली जाते. हो, मी सकाळी दिलेलं आहे. आणि तुझे बाबा वाघोबा, यंदा तुझ्या बाबांका वाघ करतात. हा, आणि तुझ्या बाबा वाघोबा लिपतो म्हणजे वाघ नाही तुझ्या बाबा आहेत. होय ना हो? हा, पहिल्याच वर्षी.
पहिले सांगितलं.
हां हां. तर इकडे तयारी चालू झाली आता. पोरग्यानं लवकर हजेरी लावला,
काम जोरात.
काम जोरात.
मी म्हटलं लेट येईल मी.
आणि मी म्हटलं
जाता की
तर मित्रांनो, वाघ आमचे हे तुझे बाबा लिपतात आणि गुरुबा आमचो उगाच आपला क भूत ह्या करता, काम नाही आता का.
कोपरी.
उकरून काढता.
स्वतः यूट्यूबर आपला सूर्य डोंगरे.
तीन नंबर मध्ये तीन मॅटिंग असती.
तुझाच रंग होता ना?
दुसरा असताला बघ,
पेंटर,
नसला तर मग काळी ताडपत्री घेऊन ये.
आर्टिस्ट.
खाली ताडपत्री पण चालेल ना.
चला चला,
वाईट सावली येईल का?
वजनशीर नाही ना जास्त.
चला मग बाटात गावात मध्ये ठोंबे लावायचे दोन ठोंबे,
आणि उभे कर.
दोन ठोंबे मध्ये लावून ठेवा.
चार बाजू चार कोण ताणून घ्यायचे.
हॅलो हॅलो, जिलेबी येली काय?
एक आणला तो.
मस्त आलं, एक नंबर.
उभं
त्याच्यानंतर जातलो
क्रिकेटपटू, क्रिकेट लवर प्रदीपजी रासप
होय, ते मध्ये धरून असा बांधा या की एका एका मध्ये असा धरून बांधा या.
काल स्वतः तिकीट कन्फर्म करून आलेले आहेत. स्पेशल गव्हा स्पेशल.
ऊन पडला तरी सावली बघून ब- बसतले ते.
आकडे सोडू आहे खाली.
बसणारे तसे बसते.
खाली सोडू.
जराशी बारीक बारीक गाठी मारूया मध्ये की झालं. ज्येष्ठ नागरिकांसाठी या फक्त पण सांगायचा.
पण कार्ड दाखवल्याशिवाय दाखवल्याशिवाय नाही. शामग्याच्या बाबा का सावळी असं तेच बसू.
त्यांच्या अंगात ठेवून काय झाला त्यांचो घास तयच रवलो हातातलो आता.
आणि मग जेवणासाठी खुर्ची बिर्ची ठेवा.
आधी बांधा नंतर घालूया ना पूर्वी.
तर मित्रांनो, आमची मंडळी ते जमलेली आहे बघा. हे गाडी नितू, बाबा आमचे आणि गोविंद रासव, आणि इकडे महिला वर्ग हे जेवण करतायत. हा असा ना तो काय बघतो.
चांगला मळू कळत आधी.
हाय, इकडे हा बटाट्याची सोले बटाट्याची भाजी, इकडे भात, इकडे वडे तळतात आणि निधी आणि आमचा दीपिका वड्याचं काम करतात.
तर मित्रांनो आता वाजलो एक आणि इकडे वडांचं अजून काम चालू आहे. आणि श्याम आमचं भात काढता आता वाडीसाठी. आणि जेवण जेवण काय येतात
एक निमो काय बघ त्याच्या.
पुढचा निमो हा.
गुरु काढलं डाळ.
मंडळी कमी हा.
अजून येऊची या एक लॉट बाकी आ.
जेवण कार्य लिहिलेत आमच्या इकडे. हो बालानो मग पुसतात.
बाबलो खाया.
मेन कारागिरी होते.
हो म्हण, हो म्हण, हो म्हण, हो आत्मा हो म्हणायचा म्हण.
होय, हे लाड काका आणि हे साईड बा बाणे आणि ते राणे काका पूजा करतात.
हा चला सुरू करा.
आमचे आजचे कुक होते अमित दा कुक.
दादूची वाट बघत बघा ना, वहीरा तर वाढ येत.
पटेल होत करा.
संजय घालता घाला ना.
तू बसान रो.
तो नाही विलास काय?
कोण आहे उठत?
सांगा
ए विलास.
असं ते असत हो तुमचं.
पंडू घाल कारण
मंगलमूर्ती मोरया, आई ग्रामदेवते पावनादेवी गोपाळ कृष्ण भगवंता, हे मुलांनी gavladev मी गोपाळ कृष्णा तुमची पूजा केलेली असा ही मान्य करून घे.
वाटवलं नाही.
सदैव कृपा तुझी ह्या बालकांवर असून दे, गुरावासरांवर असून दे. आणि हो महाप्रसाद तुझ्या चरणाजवळ अर्पण केलेलो आहे, पावन करून घे आणि सर्वांना सुखात आनंदात ठेव भगवंता. आणि अशीच सेवा दरवर्षा करून दे. काही गुरांना दूध दुभता चांगला वाढून दे, आरोग्य गुर गुरांचा रक्षण कर. मंगलमूर्ती मोरया, आई पावनादेवी माते की जय, महाराज की जय. पांडुरंग हरी वासुदेव हरी. ते पाणी सोडा, जा तुमच्या पाणी सोडा.
थाप मारा आता.
थांबा देते थोडा.
बाय गो बाय. ना आणता आणता. नाही नाही श्रीखंड आणून गेलो राजू ऐते दिलो.
भाऊला व्हिडिओ करतात.
तर मित्रांनो आता जेव काढल्याने हा सगळ्यांका. तर आता जेव घ्या.
त्यांची हो तू टाकलं खाली.
त्यांका वाटूच चांगलं.
पाणी कोण पाणी
पाणी पाणी देतो पाणी.
मी तू भाजी घे ना, भाजी घे.
तर मित्रांनो डाळ भात, पापड, वडे, जिलेबी, लोणचा आणि सोलाबटाची भाजी आणि सोलकढी आणि लोणचं. लोणचं झालं आणि ह्या जिलेबी झालं, श्रीखंड. तर आता सगळे पाटचे वाढती जोग बसलेले आहेत.
पायाकडे बघ, पायाकडे ग्लास पाण्याची आहेत भाऊ.
श्रीखंड आता येईल लेस्ट.
दुरून आणता,
ते मारा दे.
दुरून दुरून.
आणि एक दे पाणी.
आता लास्ट महिला वर्ग इथे जोग बसलो. हा वाघ काय गेलो हो बघा, हे वाघ आहेत आमचे. आज वाघ तुम्ही आज वाघ नाही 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 वाघ राहा कसं ते केस बी वाढवला. हा हा फॉर्म भरून झालेलो. वाघ या वर्षी.
घे, घे, चल. वाय घे, काना. जरा एवढे आता सगळ्या.
हे वाघ तयार झालो.
मी असे पाटणा तुमच्या.
जावा.
मित्रांनो वाघ तयार झालेला.
फक्त काही जाऊन वाज भीज.
चला.
वाघ रे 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 वाघ रे. धाव धाव. किती झालो फेरलो? किती झालो? तीन झाले, अजून दोन दोन. हे चेतन पुढे राहू, हे चेतन पुढल्या बाजूक राहू. काय शर्ट काय नाही माप पुढे राहू.
झाले ना रे पाच.
एकदा फिरव.
वागरे वागरे वागरे.
आता लांब राहू दिपल्या, लांब राहू.
चांगलं.
जा पुढे.